वक्फ मंडळांमध्ये पारदर्शकता आणणाऱ्या वक्फ सुधारणा विधेयकावर संसदेची मोहर. राज्यसभेतही बारा तासांच्या वादळी चर्चेनंतर विधेयक बहुमतानं मंजूर. वक्फ सुधारणा विधेयकाला मंजुरी हा सामाजिक, आर्थिक न्याय, पारदर्शकता आणि समावेशक विकासाच्या सामूहिक प्रयत्नात एक महत्त्वाचा क्षण असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. वक्फ सुधारणा कायदा पारदर्शकता वाढवणारा आणि मुस्लिम महिला, गरीब, पसमंदा मुस्लिमांच्या हितांचं संरक्षण करणारा, पंतप्रधान. वक्फ मंडळ ही वैधानिक संस्था असून ती धर्मनिरपेक्ष असली पाहिजे असं सांगत सरकारनं त्यात बिगर मुस्लिमांची संख्या मर्यादित केली. किरेन रिजिजू यांनी चर्चेच्या उत्तरात लक्ष वेधलं. बँकॉक इथं आयोजित सहाव्या बिमस्टेक शिखर परिषदेत पंतप्रधान नरेंद्र मोदी सहभागी. बिमस्टेकची भविष्यातली दिशा ठरवणाऱ्या दृष्टीपत्राला मिळणार स्वीकृती. अमेरिकेनं व्यापार भागीदारी देशांच्या प्रतिआयात शुल्कात केलेल्या वाढीला फ्रान्सचा आक्षेप. युरोपीय कंपन्यांनी अमेरिकेत गुंतवणूक थांबवण्याचं फ्रान्सच्या राष्ट्राध्यक्षांचं आवाहन. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून बावीस विभागांच्या शंभर दिवस आराखड्याचा आढावा. सगळ्या भौतिक सुविधांसह शाळांचं जिओ टॅगिंग करण्याचे निर्देश. नांदेड वसमत मार्गावर महिला मजुरांना घेऊन जाणारा ट्रॅक्टर विहिरीत कोसळला, आठ महिलांचा मृत्यू. हिंदी चित्रपटसृष्टीतले दिग्गज अभिनेते आणि दिग्दर्शक मनोज कुमार यांचं मुंबईत निधन. राज्यात बहुतांश भागाला अवकाळी पावसाचा फटका, पिकांचं नुकसान, वीज कोसळून तीन जण ठार.